जर तुमच्या स्किनवरती टॅनिंग झाला असेल, तुमच्या स्किनवरती सनबर्न झाला असेल, तर तुम्ही खूप म्हणजे खूप प्रॉब्लेममध्ये असाल, तर मी आज तुमच्यासाठी सिंपल आणि साधा उपाय घेऊन आलेला आहे. मागचा पण व्हिडिओ खूप सिंपल होता टोमॅटोचा, तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर भेट देऊ शकता आणि बघू शकता आणि त्याचे खूप छान रिस्पॉन्स भेटत आहे मला चॅनलवरती. मी नवीन चालू केलेला आहे यूट्यूब, तर नवीन आहे मी यूट्यूबवरती, तर तुम्ही त्याचा एक्सपिरियन्स घ्या, तुम्ही पण यूज करा आणि तुम्हाला पण खूप चांगला रिझल्ट भेटन, नक्की भेटन. आणि भेटलं तर प्लीज मला कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला रिझल्ट भेटला का नाही. तर आज मी नवीन तेच टोमॅटोचं नवीन शेअर करणार आहे, दुसरं काहीतरी वेगळं. तर टॅन वगैरे रिमूव्ह होऊन जाईल, तुमच्या स्किनवर डेड स्किन असेल तर ते पण रिमूव्ह होऊन जाईल. आजकाल खूप ऊन झा-, चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे आपली स्किन सनबर्न खराब होऊन जाते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सिंपल आणि साधा उपाय घेऊन आला, आलेला आहे. जर, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवे आला असाल तर नमस्ते, माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. जर तुम्ही माझ्या फॅमिलीचा हिस्सा नसेल तर तळाशी लाल बटन आहे त्याला क्लिक करा आणि त्याच्या बाजूला बेल आयकन आहे त्याला पण क्लिक करा आणि, आणि, आणि काय झाला तुम्ही माझ्या फॅमिलीचा हिस्सा, तर प्लीज मला सपोर्ट करा. मी तुम्हाला असंच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ चा-, चालू करूया. तर मी हा घेतलेला आहे छोटासा टोमॅटो. जर तुमच्याकडे टोमॅटो अवेलेबल असेल तर तुम्ही ह्याच्याने खूप सारा म्हणजे टॅन रिमूव्ह करू शकता, स्किनला ट्री-, चांगलं ट्रीटमेंट देऊ शकता आणि काही पण सनबर्न झालेला असेल, काही वेगळा प्रॉब्लेम असेल, तुम्हाला पिंपलचा प्रॉब्लेम असेल तर हे खूप छान असतं. आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन सी न भरपूर असतं, हे तुम्ही खाऊ देखील शकता आणि चेहऱ्याला पण लावू शकता. आणि जास्त आपल्याला पैसे क-, खर्च करायची गरज नाही, आपल्या घरच्या घरी आपण टोमॅटो यूज करून आपल्या स्किनला ग्लो आणि शायनी आणि, आणि, आणि काय आणि ब्राईट पण बनवू शकतो. तर चला मग सुरू करूया. तर मी घेतलेला आहे टोमॅटो, सगळ्यांच्या घरी I hope available असतो, फ्रीजमध्ये अवेलेबल असतो. आणि मी घेतलेला आहे कॉफी पावडर आणि थोडासा मी तांदळाचं पीठ घेतलेला आहे, जास्त नाही, थोडासा किंचित घेतलेला आहे. त्याच्याने आपल्याला स्क्रब करायचा. आणि मी मवाळाचं मध घेतलेलं आहे, हनी घेतलेला आहे. तुमचं टॅन रिमूव्ह होऊन जाईल आणि तुमच्या स्किनला मॉइश्चरायझर देईल. तर खूप छान रेमेडी आहे. तर चला मग सुरू करूया. मी हे टोमॅटो कापून घेणार आहे अर्ध, आपल्याला अर्ध टोमॅटो लागणार आहे, जास्त नाही. तर याला कापून मी सुरुवात करणार आहे. तर मी अर्ध टोमॅटो घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी याला मधून मधून कापून घेणार आहे.
जास्त इन्ग्रेडियंट यूज करूनच आपलं स्किन ग्लो नाही करू शकत. आपण घरातल्या घरात छोटेसे छोटे किचनमधली रेमेडी घेऊन पण आपल्या स्किनला ग्लो देऊ शकतो. आपण हाऊसवाईफ असेल तर आपल्या स्किनची थोडीसुद्धा काळजी घेत नाही, तर प्लीज असं करू नका. आपल्याला जास्त जास्त पैसे खर्च करायची गरज नाही आहे, थोडं पण घेऊन आपण स्किनला ग्लो देऊ शकतो, टॅन रिमूव्ह करू शकतो, आपल्या स्किनला ग्लो देऊ शकतो, व्हाईटनिंग करू शकतो, ब्राईटनिंग करू शकतो आणि काय काय सांगू तुम्हाला. तर हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे आपल्या स्किनसाठी. ह्याला अंडर एस्टिमेट अजिबात करू नका, कारण की खूप म्हणजे खूप आपल्या स्किनला टॅन रिमूव्ह करतं. तर ह्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं, तर आपण महागाडे सिरम घेण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी एक टोमॅटो असतं, अर्ध कापायचं, अर्ध आपण यूज करायचं किचनमध्ये, अर्ध कापून आपल्या स्किनला स्क्रब करायचं किंवा त्याचं टोमॅटोचं ज्यूस लावायचं. तुम्ही फक्त लावून बघा, त्याचा रिझल्ट मला नक्की शेअर करा. जास्त इन्ग्रेडियंटची गरज नाही आहे. तर बघू शकता मी कॉ कॉफी घेतलेला आहे, याला काहीच करायचं नाही आहे, असं फक्त डीप करायचं आहे. हे मिक्स करा, ते मिक्स करा, काहीच मिक्स करायची गरज नाही आहे. तर बघू शकता, तर मी चेहऱ्याला काहीच लावलं नव्हता आणि मेकअप पण नव्हता केला मी. तर तुम्ही मेकअप केला असेल तर आधी ते रिमूव्ह करून घ्या, तुम्ही क्लिन्झिंगनं रिमूव्ह करून घ्या. क्लिन्झिंगसाठी तुम्ही दूध यूज करू शकता, घरातलं कच्चं दूध, उकळ न उकळता, असं काही नाही, उकळायला पण चालेल. तर बघू शकता मी याच्यावरती थोडंसं हनी टाकणार आहे, स्किप पण करू शकता तुम्हाला सूट होतच नसेल तर. तर खूप छान मॉइश्चरायझर देतं हनी. तर बघू शकता असा. तर ह्याला स्क्रब करायचं आहे, चला मग स्क्रब करूया आपण त्याचं आणि छान ग्लो देऊ आपल्या स्किनला. मी माझे व्हिडिओ सिम्पल आणि साधे असतात, काहीच म्हणजे काहीच तुम्हाला जास्त इन्ग्रेडियंटची गरज लागणार नाही आणि मी तुम्हाला जास्त काही कामजाम सांगणार नाही आहे. सिम्पल यूज करून आपल्या स्किनला ग्लो देऊ. चला तुमच्यासोबत माझं पण होईल आणि तुमचं पण होईल, दोघांचं पण होईल. चला तर बघू शकता मी असं घेतलेलं आहे. तुम्ही एक डिश घ्या, कारण खाली गळणार नाही आहे, गळल्यानंतर आपली फरशी खराब होणार, परत आपल्याला तेच काम करावं लागेल, तर त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. तर बघू शकता जास्त तुम्हाला काही इन्ग्रेडियंटची गरज लागणार नाही, जसं तुम्ही कॉफीसुद्धा घेतलं तरी चालेल. तुमची स्किन खूप छान डेड रिमूव्ह होते, डेड स्किन. ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी हे पाच मिनटं करू शकता, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही एक वॉशमध्येच बघू शकता तुमची स्किन इतकं छान ग्लो देईल तुमच्या स्किनला, डेड स्किन रिमूव्ह होईल आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे पण प्रॉब्लेम आहे ते रिमूव्ह होईल तुमच्या स्किनवरती. मी मागच्या व्हिडिओमध्ये टोमॅटो आणि साखरेचा स्क्रब करून दाखवला होता, ते खूप छान रिझल्ट भेटलेला आहे सगळ्यांना, तर तुम्ही ते पण करू शकता. मी पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे काय काय आहे म्हणून.
जास्त इंग्रेडियंटची गरज नाही आहे. टमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचं भंडार आहे आपल्या स्किनसाठी आणि राईस फ्लोअर घेतलेला आहे, तर आपल्या स्किनला व्हाईट ग्लो देऊ शकतं, व्हाईट होऊ शकते आपली स्किन. प्रत्येक मास्कमध्ये किंवा क्रीममध्ये राईस फ्लोअर नाही ते कुठलीच क्रीम बनत नाही आहे. मला तरी जिथं जवळजवळ माहिती आहे तेवढे क्रीम सगळे राईस फ्लोअरनी बनलेले असते. तर खूप म्हणजे राईस फ्लोअर म्हणजे तांदळाचं पीठ. पाच मिनटं हलक्या हाताने घासून घ्या, जास्त वेळ नाही करायचं, फक्त पाच मिनटं. तुम्हाला जिथं जिथं डार्क सर्कलची प्रॉब्लेम आहे तिथं चांगल्या हाताने हलक्या हाताने मळून घ्या. म्हणजे हलक्या हाताने जास्त जास्त रगडायचं नाही आपल्या स्किनला, डॅमेज करायचं नाही आपल्या स्किनला, तर ग्लो द्यायचं आपल्या स्किनला. तर खूप रिलॅक्स फील होतं हा तुम्हाला. तुम्ही आंघोळीला जाण्याच्या अगोदर फक्त पाच मिनटं करू शकता आणि तुमच्या स्किनला ग्लो देऊ शकता. तुम्हाला कुठल्याच कुठल्याच ट्रीटमेंटची गरज लागणार नाही, कुठल्याच ट्रीटमेंटची म्हणजे गरज भासणार नाही, इतकं छान होईल तुम्हाला. तुम्ही एक दिवस सोडून एक दिवस करायचा. कॉफी तरी माहितीच आहे आपल्या स्किनला काय काय करू शकते. मी तुम्हाला असं साधे साधे व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी, खूप छान छान व्हिडिओ घेऊन येईल. जास्त म्हणजे तुम्हाला रिझल्ट पण भेटून जाईल आणि जास्त कम इंग्रेडियंट पण लागणार नाहीत आणि केमिकल फ्री घेऊन येणार आहे मी तुम्हाला. अजिबात केमिकलचे प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे. मला तरी पिंपल्स वगैरे डार्क सर्कल्स नाही आहेत आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स अजिबात नाही आहेत, कारण मी खूप काळजी घेते माझ्या स्किन आणि माझ्या हेअरची. माझ्या थोडं डोळ्याच्या खाली काळं झालेलं आहे, कारण की माझं आता खूप मोबाईल बघणं चालू आहे, त्याच्यामुळं सगळं आजकालचं कामधाम सगळं मोबाईलवरतीच झालेलं आहे, त्याच्यामुळं आपण दिवस त्याच्यामध्येच घालत आहे वेस्ट. तर प्लीज तुम्ही असं करू नका, जितकं होईल तितकं कमी मोबाईल यूज करा, कमी टी व्ही बघा, कारण लाँग टर्म आपल्या स्किन आणि डोळे खूप खराब होतील. तुमचे लिप्स लिप्स पण काळे असतील तर त्याच्यावर पण थोडंसं रब करून घ्या, थोडंसं घासून घ्या, स्क्रब करून घ्या.
जास्त जोरात करायचं नाही, फल फक्त हलक्या हाताने करायचं आहे. तर मी आता आंघोळ करणार नाहीये, फक्त स्किनला लावत आहे. तुम्ही हाताला, गळ्याला, पायाला सगळीकडे स्क्रब करू शकता, काहीच प्रॉब्लेम. तुमचं एक टोमॅटो घेतलं ना पुरा अख्खं स्किन होऊन जाईल, तुमचे हात पाय सगळे रिमूव्ह होऊन जाईल. तर मला आता आंघोळ करायचं नाही, मी जस्ट चेहऱ्याला लावत आहे. तर मला बाहेर जायचं आहे म्हणून मी पटकन इन्स्टंट ग्लोसाठी मी हे करत आहे. महागडे प्रॉडक्ट यूज करायची गरज नाही आहे आपणाला, खूप केमिकल झालेला आहे आणि आपल्या स्किनला लाँग टर्म खूप म्हणजे खूप प्रभावशाली होतील, आपली स्किन खूप डॅमेज होईल नंतर नंतर थोडा दिवस चांगलं वाटेल. तर बघू शकता पाच मिनटं झाल्यानंतर तुम्ही थोडं पाच मिनटं वाळू देऊ शकता, मग त्याच्यानंतर तुम्ही चेहरा धुवून घ्या. मी पाच मिनटं ठेवून मग चेहरा धुवून तुम्हाला रिझल्ट दाखवते कसं होणार आहे स्किन. बघा मी थोडंसं घेतलं होतं, अजून तसंच उरलेलं आहे, जास्त लागणार नाही तुम्हाला. केल्यानंतर तुम्हाला समजा फक्त किंचित लागणार आहे, तुम्हाला जास्त गरज नाहीये. बघू शकता तुम्हाला ह्याच्यामधले कुठलंही एक सूट होणार नाही, म्हणजे कॉफी सूट होत नसेल तर तुम्ही फक्त तांदळाचं पीठ घेऊ शकता किंवा पान तांदळाचं पीठ तुम्हाला सूट होतच नसेल तर तुम्ही कॉफी घेऊ शकता. तर मी आता स्किन धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे रिझल्ट. तर बघू शकता पाच मिनटं वेट करा माझ्यासाठी. तर फ्रेंड्स बघू शकता हे सगळे करू शकतात, लेडीज जेंट्स सगळे करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाहीये. स्किन बघू शकता तुम्ही, तुम्हाला इन्स्टंट दोन मिनिटात, तुम्ही दोन मिनिटं जरी केलं ना तुम्हाला दोन मिनिटात रिझल्ट भेटून जाईल. इतकं छान स्क्रब होणार आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही आठवड्यात दोन या तीन वेळा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी तर खूप खुश आहे. तुम्ही यूज करून मला नक्की कमेंट डाऊनमध्ये सांगा. तर आता ह्याला आपणाला लॉक करायचा, मी घेतलेला आहे रोज वॉटर, थोडासा स्प्रे करून घेऊ आपण स्किनवर. तुम्ही बाहेर जात असाल तर, म्हणजे तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करत असाल तर तुम्ही नाईट क्रीम यूज करा, आणि तुम्ही दिवसभर यूज करत असाल तर तुम्ही सनस्क्रीन, म्हणजे खूप गरजेचं आहे आपल्या स्किनवरती सनस्क्रीन लावणं. सनस्क्रीन अजिबात स्किप करायचं नाहीये. सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर आपल्या स्किनसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत, तर हा स्किप करू नका. तुम्ही हाऊसवाईफ असाल देखील तुम्ही स्किनचं खूप म्हणजे चांगली काळजी घ्या. स्किन एक वेळा खराब झालं तर परत रिपेअर होणार नाही. तर तुम्ही प्लीज लेडीज असाल तर तुम्ही थोडंसं स्किनची आपली म्हणजे चांगली हेल्थ बनवा आणि काळजी घ्या. तर मी थोडंसं सनस्क्रीन घेतलेलं आहे.
कारण मी दुपारच्या वेळेस करत आहे, मला आत्ता वेळ भेटले भेटलेली आहे. तर बघू शकता. तर असंच साध्या आणि सिंपल रेमेडीसाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही नवीन असाल तर प्लीज, आणि कुणाला नीड असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत सुद्धा जरूर शेअर करा. आणि आणि काय सांगू तुम्हाला, काहीच नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर ते पण मला सांगा. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय कोणीच जायचं नाही, कारण मला खूप मोटिवेट भेटतं आणि मी इतक्या लवकर इतकं चांगलं ग्रो करत आहे यूट्यूबवरती, कारण हे सगळं श्रेय तुम्हाला जाते, माझ्या फॅमिलीला जाते. तर मी खूप खुश आहे. तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा, मी तुम्हाला असंच सिम्पल व्हिडिओ घेऊन येत राहील. तर बाय अँड टेक केअर आणि तुमचे स्वतःची काळजी घ्या आणि चांगलं चांगलं खानपान घ्या. बाय.